Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे संडे. आम्ही चाललो आहे आपल्या पुण्यातल्या सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुंदर आणि श्रीमंत गणपती म्हणजे दगडूशेठ. तर चला गाईज, आता आम्ही निघतो आणि तुम्हाला पण दाखवतो की गणपती कसा आहे आणि दर्शन करवतो तुम्हाला. तर गाईज, आणि आपल्या डेकोरेशन पण बघायचं आहे गाईज. आता लेटेस्ट आता वाजलेत की 10 वाजलेत गाईज, आणि मी, पप्पा आणि दीदी आणि मम्मी आम्ही चाललो आहे चौघं. तर let's go guys, आता मी तुम्हाला जाऊन तिथे दाखवतो की काय काय आहे. चला, तुम्ही तोपर्यंत सिनेमॅटिक्स एन्जॉय करा. गाईज, आता आम्ही आलेलो आहे डेक्कनला. बघा गाईज, सगळीकडं आता इकडं ऑक्सरीजचे सगळीकडं असे बॅनर्स लागले, कारण की या रस्त्यावरनं आपला बाप्पा जातो.
आहे डेक्कन चौक. इकडे दाखव.
डेक्कन मेन चौक. गाईज, आता इकडं काहीतरी गिफ्ट आहे,
घेतले
गाडी भेटणार आहे बघा ती
लकी ड्रॉ मध्ये
लकी ड्रॉ मध्ये.
बंद. आलो तर तुळशीबाग गणपती. हात सोडू नको रे. काय हे बघा, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. चालेल गणपती बाप्पा.
बघ तो कोण येत होता, तो म्हणला ते झाला असता बुवा त्याच्यावर.
इकडे बघा रांगोळीचे छाप. इथं कशी छान रांगोळी काढली. काय
इकडं पण आहे कोण गरमागरम येतो.
हो, कितीला आहे? एक द्या बरं. लाईटचं कसं आहे दिवे. हाय बाप्पा मोरया. बघा कुठे आहेत या दोघी? काय दर्शन झालेलं आहे आता दगडूशेठचं आमचं. आता आम्ही चाललोय पुढे मंडईला. मंडईचा गणपती दाखवतो कसा आहे तुम्हाला. खूप छान दर्शन झालेलं आहे. आता गणपती दाखवतो.
ये जल्दी हो जाएगा.
बाप्पा, हे बघा मंडईतल्या गणपतीचं डेकोरेशन असं आहे. आता चाललोय मंडईत, तिकडे जाऊन दाखवतो कसं आहे मंडईचा गणपती. एवढी गर्दी बघा. हत्ती मोरया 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 मोरया. ही आहे ओरिजिनल मंडई गणपतीच्या मंडळाची मूर्ती. गणपती बाप्पा घ्यायचंय का? आईच आता मँगो मस्तानी घेतलेली आहे, अर्णवला खूप आवडते. आईच गाईज परत आलोय आम्ही राजाराम मंडळाजवळ. यांनी सुवर्ण मंदिर बनवलं आहे, सुवर्ण मंदिर. आता तरी गर्दी कमी झाली असेल तर जातो आणि दाखवतो तुम्हाला हे कसं आहे डेकोरेशन ते. गाईज बघा सुवर्ण मंदिर, कसं कारंजे वगैरे, सुवर्ण मंदिर गुरुद्वारा.
बघा किती छान नक्षीकाम केलेलं आहे गाईज. गाईज पाण्यात मासे पण आहेत. आता तिकडे गेले त्यामुळे दिसत नाही. बघा कसं छान कारंज बनवलेलं आहे. राजाराम मित्र मंडळ ते बघा समोर, ते बघा तिकडं मासे.
त्यांना गार लागत आहे.
अतिशय उत्कृष्ट असा सुंदर असा देखावा केलेला आहे राजाराम मित्र मंडळाने 2024 मध्ये. हे आहे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचे साई मित्र मंडळ मित्रांनो. हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आता मी तुम्हाला मूर्ती दाखवतो गणपती बाप्पाची. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. अशा पद्धतीने डेकोरेशन आहे मित्रांनो. खूपच उत्कृष्ट असं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा काय छान छान डिझाईन आहे. आणि समोर आपले सुंदर असे बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाहेरून असं दिसतंय मंदिर, पूर्ण मंदिराचा देखावा खूप सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. जगन्नाथपुरी जगन्नाथ मंदिरचा देखावा केलेला आहे मित्रांनो साई मित्र मंडळाने. उत्कृष्ट असा देखावा आहे, खूपच छान.
तर गाईज आता आपले मेन मेन जे गणपती असतात ते कव्हर झालेले आहेत. तर गाईज आता आम्हाला खूप मज्जा आली. तर गाईज तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट मध्ये. तोपर्यंत बाय.